महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आजची ब्रेकिंग न्यूज, शालेय पोषण आहार स्वयंपाकी मदतनीसांच्या मानधनात वाढ. काय आहे बातमी पाहूया. तत्पूर्वी आपण आपल्या चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा व पुढील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच लेटेस्ट अपडेट आपल्यापर्यंत येतील. छत्रपती संभाजीनगर शाळामध्ये पोषण आहार बनवणाऱ्या आचारी व मदतनीसांच्या मानधनात वाढ करण्याचा निर्णय नुकताच मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेण्यात आला. योजनेअंतर्गत कार्यरत असणाऱ्या स्वयंपाकी व मदतनीस यांची सध्याची स्थिती असणाऱ्या 2500 रुपये प्रतिमहिना मानधनामधील राज्य हिश्श्यात 1000 प्रतिमहिना इतकी वाढ करून 3500 रुपये इतके मानधन अदा करण्यास मान्यता दिली आहे. राज्य व केंद्र शासनाच्या स्थानिक स्वराज्य संस्था अनुदानित, अंशतः अनुदानित शाळेमधील इयत्ता पहिली ते आठवीपर्यंतच्या विद्यार्थ्यांना योजनेअंतर्गत लाभ देण्यात येतो. विद्यार्थ्याच्या पोषण आहारात वैविध्यता आणण्यासाठी तीन संचारित आहार पद्धतीनुसार डाळी, कडधान्यापासून तयार केलेले आहार, मोड आलेले कडधान्य, गोड पदार्थ म्हणून तांदळाची खीर, नाचणी सत्व आहार देण्याचा निर्णय 11 जूनपासून 2024 शासन निर्णयाद्वारे घेण्यात आला आहे. सदर शासना योजनेअंतर्गत तीन संचारित आहार पद्धतीप्रमाणे पोषण आहाराचा लाभ देण्यासाठी 66.67 कोटी इतका निधी वार्षिक राज्य हिश्श्यामध्ये मंजूर करण्यात आला आहे. त्यानुसार 2024-25 शैक्षणिक वर्षापासून योजनाप्रमाणे विद्यार्थ्यांना पोषण आहाराचा लाभ देण्यात यावा. महाराष्ट्र राज्यात जवळपास 1,60,000 तर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात एकूण 5800 स्वयंपाकी मदतनीस कार्यरत आहेत. स्वयंपाकी मदतनीसांचा सध्या असणारा 2500 रुपये प्रतिमहिना मानधनात राज्य हिश्श्यामध्ये प्रति महिना 1000 रुपये इतकी वाढ करून प्रति महिना 3500 रुपये इतके मानधन अदा करण्यास राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत मान्यता दिली आहे. यासाठी 175.20 कोटी इतका वार्षिक निधी मंजूर करण्यास मान्यता मिळाली आहे. धन्यवाद. आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.